सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक अकरा मधील जवाहरनगर परिसरात मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी युवराज कोंडिबा सरवदे यांनी घराघरामध्ये जाऊन होम टू होम प्रचार केला. या दरम्यान नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या, अपेक्षा व सूचनांचा थेट संवादातून आढावा घेण्यात आला. नागरिकांनीही मोठ्या उत्साहाने प्रतिसाद देत आपल्या अडचणी व विकासाबाबतच्या अपेक्षा मांडल्या. यावेळी युवराज सरवदे म्हणाले की, जनतेचा विश्वास व प्रेम हीच माझ्या कामाची खरी प्रेरणा असून नागरिकांच्या सहकार्यानेच विकासाचा संकल्प पूर्ण करू.
आज प्रभाग क्रमांक अकरा अ मधून मी युवराज कोंडिबा सरवदे उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार आहे. तर ह्या भागात फिरताना हा भाग सगळा भाजपमय आहे व ह्या ठिकाणी घरात विचारायला गेलं प्रत्येकाच्या तर म्हणते तुम्हीही सांगा किंवा कोणीही सांगा, आम्ही भाजपच आहे. तर ह्या भागात फिरताना खूप आनंद वाटतो. पण ह्या भागात महेशांना, स्वर्गीय महेशांना यांनीही काम केलेलं भरपूर आहे. देवेंद्रदादा आत्ता जे आमदार देवेंद्रदादा ते त्यांचं बारीक लक्ष इथं आहे कामावर गल्लीबोळात. आणि विजयकुमार देशमुख मालक यांनीसुद्धा ह्या र-, ह्या भागातले रस्ते, रोड, ट्रेनेज असतील, पाईपलाईन असतील, ह्या भागातले मालकांना सुद्धा काम केलेलं आहे. त्याचा, त्याची पावती म्हणून या भागात सर्वजण आम्हाला, अ, भरपूर प्रोत्साहन देऊन मत, म-, भरपूर मतदान करतील असं आशा आहे व करतील.
प्रभाग क्रमांक अकरा ड मधनं मी अजय चंद्रकांत पूर्णम भाजपतर्फे उमेदवार आहे. आज या भागात आम्ही जसं होम टू होम करतोय त्यामध्ये सगळ्यांतर्फे जो उत्साह दिसतोय लोकांमध्ये की भाजप भाजपसाठी तो खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आज ह्या भागात बरेचसे जे कामं झालेत, रस्त्यांचे कामं झालेले आहेत आणि इतर काही जी अडचणी आहेत त्याचीही सुधारणा किंवा जी आहे ती करण्यात आलेली आहे. अजून यापुढे देखील नागरिकांची काही जर समस्या असतील तर ते आम्ही सगळेजण मिळून इथं पूर्ण करू. आज महेश अण्णा कोठे, देशमुख मालक व देवेंद्रदादा कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य करत आहोत आणि न-, निश्चितच पुढं पण निधीची कधी कुठली कमतरता येणार नाही. आज नागरिकांची जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्ण करू. लोकांनी आम्हाला भरभरून मत द्यावे ही आमची सर्वांची सर्वांतर्फे विनंती आहे.